आपले मुटके हे सुद्धा तळून झालेत. काय सुंदर रंग आलाय बघा, मस्त. आपले मुटके करून तयार झालेत. आता आपण सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण एक पौष्टिक रेसिपी करणार आहोत. पौष्टिक म्हणण्याचं कारण असं की दुधी भोपळ्याचा वापर करून आपण आज हा प्रकार करणार आहोत. दुधी भोपळा खायला नाक मुरडणारे सुद्धा अगदी पुन्हा पुन्हा मागून घेतील असा हा पदार्थ आहे. लहान मुलांना टिफिनमध्ये द्यायला, छोट्या भुकेसाठी किंवा स्टार्टर म्हणून, किंवा अगदी संध्याकाळी आपण ऑफिसमधून आल्यावर चहाबरोबर थोडंसं काहीतरी खावंसं वाटतं, अशा वेळेस खाण्यासाठी असा हा पदार्थ खूपच उपयोगी आहे. दुधी भोपळा सगळ्यांच्याच आरोग्याच्या दृष्टीने खूप हितकारक आहे, पण त्याला डावललं जातं. तुम्ही अशा पद्धतीने त्याचा वापर केला तर घरातले नक्कीच सगळे आनंदाने दुधी भोपळा खातील. घरातल्या साहित्यात आपण आज हा पदार्थ बनवणार आहोत. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण हा जो प्रकार करणार आहोत तो दुधी भोपळ्याचा वापर करून करणार आहोत. दुधी भोपळ्याचे मुटके आपण बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे दुधी भोपळा तीनशे ग्रॅम आणला होता, त्याची सालं काढून किसून घेतलाय. एक कप त्याचा किस पडलेला आहे. आता त्यामध्ये आपण काय काय घालणार आहोत. इथे मी ओवा घेतलेला आहे अर्धा टीस्पून, पांढरे तीळ एक टेबलस्पून, लाल तिखट एक टीस्पून, हिरव्या मिरचीचं वाटलेलं वाटण, वाटण म्हणजे त्यामध्ये का बाकी काही नाही, फक्त मिरची आणि मीठ थोडंसं, तीन मिरच्या वाटलेल्या आहेत. आलं लसूण पेस्ट एक टीस्पून, साखर एक टीस्पून, साखर ऑप्शनल आहे, मीठ चवीनुसार घालायचं आहे. एक टीस्पून धनेपूड आहे, अर्धा टीस्पून जिरेपूड आहे. हिंग घालणार आहोत आपण, हिंगामुळे त्याला स्वाद छान येतो. इथे मी दोन चिमूट हिंग घेतलेला आहे, पाव टीस्पून हळद पावडर घेतलेली आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, ती आपल्या आवडीनुसार कमी जास्त कसंही प्रमाण करू शकतो. इथे मी भाजणी घेतली आहे, म्हणजे मल्टीग्रेन फ्लोअर असं म्हणू शकता तुम्ही. भाजणीमध्ये खूप सारी सगळी पिठं असतात, सगळी धान्य असतात, धने जिरे असतं, त्यामुळे ते मल्टीग्रेन फ्लोअर आहे. ते चार टेबलस्पून एवढं घेतलेलं आहे. कुठलीही भाजणी तिथे तुम्ही वापरू शकता, थालीपीठाची, कडबोळ्याची.
तांदूळाचं पिठी घेतलेली आहे ती दोन टेबलस्पून आहे. ज्वारीचं पीठ दोन टेबलस्पून, हरभरा डाळीचं पीठ दोन टेबलस्पून. हे सगळं आपल्याला एकत्र मिसळून त्याचा गोळा बनवायचा आहे. त्यामध्ये आपण कडकडीत तेलाचं मोहन दोन टेबलस्पून घालणार आहोत, त्यामुळे आपले मुटके अगदी छान खुसखुशीत होणार आहेत. किसून घेतलेला दुधी भोपळा आहे. दुधी भोपळा किसून फार वेळ ठेवायचा नाही, कारण की तो काळा पडतो आणि आपण ह्यातलं पाणी पिळून घेतलेलं नाहीये. त्याच पाण्यावरती आपल्याला मुटक्याचं पीठ भिजवायचं आहे, गोळा भिजवायचा आहे. आता आपण एक एक करून बाकीचं सगळं साहित्य घालूया. हिंग आणि हळद, धन्या जिऱ्याची पूड, ओवा हातावर थोडासा क्रश करूया, पांढरे तीळ, लाल तिखट. लाल तिखटाऐवजी तुम्ही रेड चिली फ्लेक्स सुद्धा वापरू शकता या ठिकाणी. हिरव्या मिरचीचा ठेचा. तिखटाचं मिरचीचं प्रमाण आपल्या घरातल्या आवडीनुसार कमी जास्त करायचं. आलं लसूण पेस्ट, ही पेस्ट पण घरी केलेली आहे. साखर घालूया, मीठही घालते आहे. हे सगळे जिन्नस आता आपण एकत्र करून घेऊया. आता त्यामध्ये घालूया भाजणी. वास मस्त सुटलाय भाजणीचा आणि त्या सगळ्या मिश्रणाचा. तांदूळ पिठी, ज्वारीचं पीठ आणि हरभरा डाळीचं पीठ. तुम्ही यामध्ये नाचणीचं पीठ सुद्धा घालू शकता. आज माझ्याकडे नाचणीचं पीठ नसल्यामुळे मी घातलं नाहीये. कोथिंबीर घाला भरपूर. पुन्हा सगळं मिक्स करून घेऊया आणि मग त्याच्यावर दोन चमचे दोन टेबलस्पून तेल कडकडीत गरम करून आपल्याला त्याचं मोहन घालायचंय. दोन टेबलस्पून तेल कडकडीत गरम केलंय ते यावर घालतेय. म्हणून चमच्याने मिक्स करून घेते. नंतर आपण चांगलं मळून त्याचा गोळा बनवूया.
किती छान गोळा आपला तयार झालाय बघा. आपण गोळा बनवताना पाण्याचा वापर अजिबात केलेला नाहीये. दुधी भोपळ्याला जे पाणी सुटतं ते पिळून टाकलं नाहीये, त्याचा आपण यामध्ये वापर केलाय. न पिळल्यामुळे दुधी भोपळ्यातलं जे मॉइश्चर आहे तेवढ्यावरती हा गोळा छान आपला बनलेला आहे. झाकून ठेवूया एक पाच मिनिटं, तोपर्यंत तेल तापायला ठेवूया. आपण तेल तापायला ठेवलंय, पाच मिनिटं आपला गोळा झाकून ठेवला होता. आता तेल तापेपर्यंत आपण त्याच्या अशा पद्धतीचे मुटके करून घेऊया. अगदी सुंदर मळला गेलाय गोळा आपला, अजिबात पाण्याचा वापर न करता आपलं केलेला आहे. मस्त खुसखुशीत कुरकुरीत असे बनतात हे मुटके. या पद्धतीने सगळे मुटके आपण बनवून घेऊ. आपण घेतलेल्या साहित्यात बघा इथे पंधरा सोळा मुटके तयार झालेले आहेत. आता तेल तापलंय, आपण तळायला घेऊया. तेल तापलेलं आहे, मी आता गॅस बारीक करते आणि आपण त्यामध्ये मुटके सोडूया. मंद गॅसवरतीच आपल्याला ते तळायचे आहेत, म्हणजे आतपर्यंत चांगले तळले जातील. हलवून हलवून तळायचे म्हणजे छान कुरकुरीत होतात. बघू शकता काय सुंदर रंग आलाय आपल्या मुटक्यांना, मस्त. जाळीमध्ये काढून घेऊया. एकदम जास्त पण लाल करायचं नाही, नाहीतर त्याला कडसर करपल्यासारखी चव येईल. मस्त. पुढचे मुटके पण घालून तळून घेऊया. आपले मुटके हे सुद्धा तळून झालेत. काय सुंदर रंग आलाय बघा, मस्त.
आपले मुटके करून तयार झालेत. आता आपण सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. टेस्टी हेल्दी टी स्नॅक्स म्हणजेच दुधीभोपळ्याचे मुटके आपले करून तयार झालेत. वरून कुरकुरीत, आतून खुसखुशीत असे हे मुटके लागतात. करायलाही वेळ लागत नाही, पण संपतात मात्र पटापट बरं का. तुम्ही या पद्धतीने दुधीभोपळ्याचे मुटके करून पहा आणि मला नक्की कमेंट द्या. तुम्हाला जर दुधीभोपळ्याच्या मुटक्यांचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला आत्तापर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर अगदी आठवणीने सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे मी वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. पुन्हा आपण लवकरच नवीन अशाच एखाद्या छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.